शिक्षण विभागातील आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा शालार्थ आयडी घोटाळ्यासंदर्भात प्राथमिक चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठानं विशेष तपास पथकाला दिले आहे. या प्रकरणातील आरोपी चिंतामणी वंजारी यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे आदेश दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती अनिल पानसरे आणि न्यायमूर्ती सिद्धेश्वर ठोंबरे यांनी याचिकेवर सुनावणी केली. न्यायालयानं राज्य सरकारला प्राथमिक चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. न्यायालयानं सरकारला स्पष्टपणे निर्देश दिले की जर पुढील सुनावणी दरम्यान अहवाल सादर करण्यात आला नाही तर सरकारची बाजू न ऐकता सुनावणी पुढे नेली जाईल. जेव्हा हा घोटाळा उघडकीस आला तेव्हा चिंतामण वंजारी हे शिक्षण अधिकारी होते.